सोशल मीडियावरती भाष्य करणारं हे नाटक आहे. फेसबुकवरनं अनेक वेळा फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली जाते, त्यातनं एकमेकांचे मित्र बनतात, त्यातले काही मित्र त्यांचा फायदा घेतात, काही गैरफायदा घेतात, त्यातून अनेक घोळ निर्माण होतात, काही चांगली चांगल्या घटनाही घडतात. या सर्व घटनांचा उहापोह करणारं हे नाटक प्रसाद दाणी यांनी लिहिलेलं आहे. यामध्ये चार प्रमुख पात्र आहेत: अजय पुरकर, प्रिया तेंडुलकर, आशिष पवार आणि अतुल महाजन. या नाटकाचं संगीत अशोक पत्कींनी केलेलं आहे. गेल्या पंधरा वर्षामध्ये मी अशोक एकंदर पंचवीस नाटकं केली असेल तर त्यातली वीस नाटकं अशोक पत्कींनी संगीत दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे ह्या नाटकाचं संगीतही उत्तमच आहे. आणि सुखांशी भांडतो आम्ही या नाटकानंतर गुरु ठाकूर आणि अशोक पत्कींची जोडी या पुन्हा या नाटकामध्ये आलेली आहे आणि गुरु ठाकूरच्या गीताला अशोक पत्कींनी उत्तम, ते सांगायची आवश्यकताच नाही म्हणा, पण अतिशय उत्तम गीत केलेलं आहे. म्हणजे प्रशांत दामलेचं जे जे सुख म्हणजे नक्की काय असतं च्या त्याच दर्जाचं आणि तितक्याच तोलामोलाचं असं गीत आपल्याला ऐकायला मिळणार आहे या नाटकामध्ये. या नाटकाची निर्माते आहेत आ आकाश भडसावळे आणि अजय पुरकर. या नाटकाचं नेपथ्य फार महत्त्वाचा भाग आहे आणि ते संदेश बेंद्रे यांनी केलेलं आहे. संदेश बेंद्रेबरोबर मी आत्ता लागोपाठ तिसरं नाटक आहे माझं. आत्ता मी गेल्या सहा महिन्यापूर्वी मी सागरा प्राण तळमळलासारखं नाटक केलं होतं, त्याचं नेपथ्य त्यांनी केलं होतं आणि ते अतिशय कठीण असं नेपथ्य असणारं नाटक होतं, कारण त्याच्यात जवळजवळ अकरा प्रकारचे वेगवेग वेगवेगळी स्थळं होती आणि त्यांनी ती अतिशय बेमालूमपणे उत्तम केलेली आहेत. त्याच्याबरोबर मी आणखीन विक्रम मोहिनी राजवाडे नावाचं पण नाटक केलं होतं. तसंच या नाटकातला नेपथ्यही त्यांनी केलेलं आहे, नाटकाचं नेपथ्य त्यांनी केलेलं आहे. त्याला एकतर नेपथ्याची जाण आहे, नेपथ्याच्या रंगसंगतीबद्दल त्याला माहिती आहे आणि दिग्दर्शकाला काय हवं असेल हे त्याला साधारण कळतं आणि त्याप्रमाणे तो नेपथ्य करतो. अर्थात दिग्दर्शकाशी तो आधी म्हणजे प्रत्येक दिग्दर्शकाशी तो चर्चा करूनच त्याला काय हवं आहे हे ठरवतो, पण त्याला जे काय हवं असतं ते बरोबर ते देण्याची कला त्याच्याकडे आले. ते मला वाटतं ते त्यात नुकतेच शंभरपेक्षा जास्त नेपथ्य त्याचे झालेले आहेत. या नाटकाची प्रकाश योजना मीच करतो आहे आणि हे नाटक लोकांना नक्कीच आवडेल ह्याच्याबद्दल मला खात्री आहे. आणि नाटकाचं नावच सांगतं की हे फ्रेंड रिक्वेस्ट म्हणजे तरुणांचं नाटक आहे. त्यामुळे आत्ता आत्तापर्यंत नाटक म्हटलं की सधा साधारण चाळीशीच्या किंवा पन्नाशीच्या पुढला प्रेक्षक येत होता, पण फ्रेंड रिक्वेस्ट नावावरनं तरुण पण येतील आणि तरुणांना हे आवडेल. त्यांचे त्यांचे मुद्दे, त्यांचे त्यांच्या समस्या मांडणारं हे नाटक आहे. त्यामुळे त्या लोकांनी पण हे नाटक बघावं म्हणून मी सर्व सर्व प्रेक्षकांना फ्रेंड रिक्वेस्ट करतो की तुम्ही आमच्या नाटकाला या आणि आमची फ्रेंड रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करा.